तर ही बेरिंग आहे. तर काय, तर ह्या बेरिंगवर बेरिंगचा जो नंबर आहे तर त्याचा अर्थ काय ते आपल्याला बघायचं आहे. आता बघा, ही बेरिंग आहे, ह्या बेरिंगवर काय दिलं आहे? 63052 RS, बरोबर का? तर ह्या नंबरचा अर्थ काय, किंवा आता आपल्याकडे किती बी बेरिंग आहे, त्यातनं कुठल्या बेरिंगचा काय अर्थ हे कसं कळणार? तर त्याच्यासाठी आपल्याला बेरिंगवरचा अर्थ बसायला पाहिजे. बेरिंग नंबरचा अर्थ काय ते आपल्याला बघायचं आहे. खाली दाखव. आता 6205 ZZ/C3. तर याचा अर्थ काय, जर समजा आपण एखाद्या जुन्या इंजिनमधून, जुन्या शाफ्टमधून, गिअरबॉक्समधून एखादी बेरिंग काढली, त्याच्यावर जर नंबर नसला, ते फुटलेली असली, तर आपल्याला कसं कळायचं की बेरिंगचा ह्या नंबर काय आणि ह्याचा अर्थ काय? तर ती आपल्याला आता बघायचं आहे. तर ते अर्थ कसा काढायचा आपण? त्यावेळेस बेरिंगवर नंबर दिसत नाही, मग ती त्याच्यासाठी आपल्याला बेरिंग नंबरचा अर्थ कळायला पाहिजे. तिकडले लई नको दाखवू. तर बेरिंग नंबरचा आपला पहिला जो आकडा आहे ना इथं 6, तर हा सहा आकड्यावरून आपण काय समजायचं? तर बेरिंग नंबरवरचा जो पहिला आकडा 6 आकडा आहे तो आपल्याला असं सांगतो की single row deep groove, single row deep groove bearing, deep groove bearing म्हणजे सिंगल रोचे आहे, ह्यातले आतलं बॉल बेरिंग आहे ते सिंगल सिंगल टाईप आहेत आणि डीप ग्रूव्हमध्ये डीप डीप ग्रूव्हचा बेरिंग आहे. त्याच्यानंतर बेरिंगवरचा दुसरा जो आकडा आहे तो दुसरा आकडा आपल्याला काय सांगतो? दुसरा आकडा 2 नंबर, त्याचा 2 नंबरचा 2 नंबर म्हणजे बेरिंग किती लोड सहन करू शकते आणि कोणत्या लोडसाठी ही बेरिंग तयार केली आहे हे हा हा बेरिंग सांगतो. 2 नंबर म्हणजेच काय, तर लाईट, लाईट दोनचा अर्थ काय, लाईट म्हणजेच कमी लोडसाठी ही बेरिंग तयार केलेली आहे. आता शेवटचं दोन आकडा आपणास काय सांगतात, तर शेवटचं दोन आकडा आहेत आपल्याकडे 05. 05 म्हणजेच काय, तर 05 म्हणजेच बेरिंगसाठी कोणता शाफ्ट बसतो किंवा हा बेरिंगचा जो इंटरनल डायमीटर आहे तो किती मिलीमीटर आहे. 05 म्हणजेच काय, तर 05 जो शेवटचा आकडा आहे त्याला गुणुले 5 करायचं. 05 गुणुले 5 तर 25 येते, म्हणजेच ह्या बेरिंगचा इंटरनल डायमीटर हा 25 आहे किंवा 25 मिलीमीटर जाडीचा शाफ्ट ह्या बेरिंगमध्ये जाऊ शकतो, असा याचा अर्थ होतो. आता त्याच्या पुढे दोन आकडे दिलेले आहेत आपल्याला झेड झेड. तर त्या झेड झेडचा अर्थ काय होतो? याचा अर्थ तो बेरिंगची सुरक्षा दर्शवतो. झेड झेड म्हणजेच बेरिंगची सुरक्षा. सुरक्षा म्हणजेच बेरिंगमध्ये कोणती सुरक्षा आहे याचा अर्थ बेरिंगच्या दोन्ही बाजूला पत्र्याचे शिल्ड दिले आहेत. इकडे बघा, हे दोन पत्र्याचे शिल्ड दिले आहेत. झेड झेड म्हणजे हे पत्र्याच्या दोन्ही बाजूला दोन शिल्ड दिलेले आहेत हे, आणि याच्यामधून धूळ वगैरे आतमध्ये जाऊ शकत नाही, असा त्याचा अर्थ होतो. आता याच्या शेवटीच्या बाजूला शीट 3 दिले बघा, हे शीट 3 दिले, हे शी 3 दिलं, ह्याचा अर्थ काय? ह्या शी 3चा अर्थ असा होतो की बेरिंगचा इंटरनल क्लिअरन्स म्हणजेच बेरिंगचा बॉल आणि त्याचं कव्हर यामध्ये जे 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 अंतर आहे फिलर गेजच्या साहाय्याने मोजायचं ते अंतर यामध्ये दिलेलं असतं. जर ते अंतर कमी झालं तर बेरिंग हबमध्ये किंवा आपल्या गिअरबॉक्सच्या शाफ्टमध्ये टाईट बसते आणि फिरताना जाम होऊन बेरिंग फुटण्याचा, बेरिंग लवकर निकामी होण्याचा संभव असतो. तर असा झाला हा बेरिंगवरील नंबरचा अर्थ.